कंधार पोलिसांना बांधल्या विद्यार्थिनींनी राख्या. कंधार पोलीस स्थानकात रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. रक्षाबंधन म्हटलं की आपल्या बहिणीची रक्षा करण्यासाठी, बहिणीच्या सुखदुःखात, तिच्या अडचणीच्या काळात सदैव तिचा भाऊ खंबीरपणे उभा असतो. परंतु पोलीस बांधव हे आपल्या जीवाची पर्वा न करता इतरांची काळजी घेतात, सामान्य जनतेच्या समस्या सोडवतात. त्यांचा पूर्ण वेळ हा इतरांच्या समस्या सोडवण्यात जातो. ते माणूस असून सुद्धा त्यांना रात्री बेरात्री आपले कर्तव्य बजावण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी लागते. आणि पोलीस बांधव यांच्याकडे जनसामान्य जनतेचा पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. त्यांची मेहनत, त्यांचे गुणगौरव कोणीही करत नाही. परंतु आज रक्षाबंधन या पवित्र सणाच्या दिवशी शंभूराजे इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींनी पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांची रक्षा करण्याचे त्यांच्याकडून वचन अवगत करून घेतले. यावेळी कंधार पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, पोलीस कर्मचारी गिरीसाहेब, नरंगले साहेब यांच्यासह कर्मचाऱ्यांना राख्या बांधण्यात आल्या.